Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आंघोळीसाठी गेलेल्या मामा भाच्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बुधवार एकवीस मे रोजी सकाळी आठ वाजता भुसावळ येथील राहुल नगर भागातील तापी नदी पात्रात घडली. रामराजे नंदलाल नातेकर वय पंचावन्न व आर्यन नितीन काळे वय एकवीस, दोघेही राहणार जालना अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील रामराजे नातेकर व आर्यन नितीन काळे हे दोघे मामा भाचे भुसावळ शहरातील पेंढारवाडा भागाच्या देवाच्या कार्यक्रमानिमित्त आले होते. बुधवारी सकाळी बुधवारी सकाळी आठ वाजता राहुलनगर भागातील तापी नदीपात्रात दोघे आंघोळीसाठी गेले. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांचाही बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी धाव घेत त्यांना भुसावळ ट्रॉमा सेंटर येथे दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केले. रामराजे नातेकर यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे, तर आर्यन काळे याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.